मैदानाचे संस्कार खूप मोठे असून उद्याच्या पिढीच्या भविष्यासाठी मार्गदर्शक ठरेल. सध्या सोशल मीडियाच्या वापरामुळे मैदाने रिकामी पडले आहे. आजचा तरुण व्यसनाधीनतेकडे वळत चालला असून त्याला पुन्हा एकदा मैदानाकडे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. छत्रपती शाहू महाराजानंतर वाडिया पार्क मैदानामध्ये आमदार संग्राम जगताप यांनी Maharashtra कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले आहे. वाडिया पार्क मैदानामध्ये मी देखील क्रिकेटचे सामने खेळलो, त्यामुळे देशपातळीवर खेळण्याची संधी मला मिळाली. खेळाच्या माध्यमातून संस्कार मिळत असतात, असे प्रतिपादन पद्मश्री पोपटराव पवार यांनी केले. वाडिया पार्क येथे कैलासवासी बलभीमअण्णा जगताप क्रीडानगरी मैदानात Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेचा शुभारंभ पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी आयोजक आमदार संग्राम जगताप, माजी आमदार अरुणकाका जगताप, माजी आमदार भीमराव धोंडे, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी उपमहापौर गणेश भोसले, आयुक्त यशवंत डांगे आदी उपस्थित होते.
राहण्याची व्यवस्था नसते, त्याला राहण्यापासून खाण्यापासून सगळ्या सुविधा या कुठेतरी अनेक लोक स्पॉन्सर म्हणून त्या ठिकाणी गावकरी असतील, काही दानशूर मंडळी असतील, हे प्रयत्न करत असतात. त्याला तो एक त्याला खर्चाचा एक चांगला एक भाग म्हणून त्याच्या पाठीमागे उभा राहत असतात आणि त्यातनं मल्ल घडतात. आज अनेक दानशूर मंडळी आलेले आहेत, त्यामुळं ज्याला ज्याला होईल त्यांनी आपल्या कुठं संस्था असतील त्या संस्थेच्या माध्यमातून आपण कुठेतरी अनेक वेगवेगळ्या एक एक मल्ल तरी आपण कुठेतरी त्यांनी तो दत्तक घेतला पाहिजे. जोपर्यंत सराव करतो, जोपर्यंत कुस्त्या करतोय, त्याला आपण कुठंतरी एक त्याच्या पाठीमागं राज असे उभा केला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या त्याला मदत केली पाहिजे. फार खर्च नाही, पण होईल तेवढं आपण योगदान त्या कुस्ती क्षेत्रामधल्या मल्लाला जर दिलं तर ते पुढे घेऊन जाण्याकरता मदत होत असते. म्हणून आजची ही स्पर्धा ही त्या दिशेनं आपली पुढे चाललेली आहे. आज जरी स्पर्धा संपन्न झाली तरी आज इथं मागच्या वर्षी आपल्याला या क्रीडा संकुलाकरता देखील कलेक्टर साहेब असतील, पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या मागे लागून एक चांगला आराखडा कलेक्टर साहेब आपण तयार केला आणि हा आराखडा जवळपास एकावन्न कोटी रुपयाचा आराखडा करोदा साहेब हा मागच्या वर्षी आपला मंजूर देखील झालेला आहे आणि त्यातले पंधरा कोटी रुपयाचं प्रमाण प्रमाण देखील आपल्याला प्राप्त झालेले आहे. याच्यामध्ये ते मोठं क्रीडा संकुल हे देखील भविष्यामध्ये आपल्याला काही काळामध्येच म्हणजे वर्षभराच्या कालखंडामध्ये आपल्याला एक मोठं एक क्रीडा संकुल ज्याच्यावरती आपण जसं आज आपण बाहेरच्या मुंबईसारख्या क्रीडा संकुलावर पाहतो की मोठ्या मोठ्या टुर्नामेंट्स होतात, मोठे मोठे काही ना काही स्पर्धा होतात, I P L सारख्या स्पर्धा होतात, तर तशा स्पर्धांच्या करता देखील हे आपलं क्रीडा संकुल हे पुढच्या काही काळामध्ये आपल्याला सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्याकरता पालकमंत्री असतील किंवा कलेक्टर साहेब असतील या दोघांनी सकारात्मकता दर्शवली, त्याकरता त्यांचे दोघांचे मी या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर क्रीडा प्रेमी मित्रमंडळींच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण की पोपटराव पवार साहेब स्वतः या मैदानावरती कलेक्टर साहेब खेळलेले, क्रिकेट खेळले, नगर इलेव्हन क्रिकेट क्लबच्या माध्यमातून बरेच वर्ष ते खेळले. तर ह्या कारण या लोकांचं बऱ्याच लोकांचं या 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 वाड्याबारशी एक वेगळं नातं जोडलेलं आहे आणि म्हणून इथं सातत्याने वेगवेगळ्या स्पर्धा या होत असतात. आणि आता पुढच्या मार्च महिन्यामध्ये देखील कलेक्टर साहेब आम्ही आता अहिल्यानगर प्रीमियर लीग ही देखील आमची वर्षानुवर्ष चालणारी स्पर्धा, क्रिकेटची स्पर्धा ही पुढच्या मार्च महिन्यामध्ये ही आमची या ठिकाणी सुरू होणार आहे. तर त्याच्याकरता देखील एक चांगल्या प्रकारे म्हणजे फक्त कुस्तीच नाही, फक्त क्रिकेट नाही, तर वेगवेगळ्या खेळांकरता सातत्याने नगरमधली मंडळी, अनेक वेगवेगळी मंडळ आहेत ते प्रयत्न करत असतात. नरेंद्र व फिरोजा देखील वेगवेगळ्या स्पर्धा सातत्याने घेत असतात. त्यामुळं या सगळ्या लोकांना पुढे आणणं, एकत्र आणणं आणि काही ना काही आपल्या जिल्ह्यामध्ये विशेषतः अहिल्यानगर शहरामध्ये या स्पर्धा सातत्याने सुरू ठेवल्या पाहिजे. त्याच्यातनं महाराष्ट्रातला व्यक्ती या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं एक वेगळं नावलौकिक, वेगळं वैभव हे सगळं Maharashtra भर जाण्याकरता प्रयत्न आपल्या सर्वांचा असतो. त्यामुळे आजचा हा उद्घाटन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. आपण सगळे मंडळी आलात, आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन जरी असलं, पाच दिवस या कुस्त्या चालणार आहेत. माझी आपल्या सर्व तमाम इथं असणाऱ्या मंडळींकडून अपेक्षा आहे की आपण सर्वांनी दोन तारखेपर्यंत आपण प्रत्येकाने वेळ द्यावा. कारण की जसं मी सांगितलं की इथं लाल मातीमध्ये फक्त शरीर नाही तर संस्कार देखील मिळतात. तर त्या संस्काराच्या माध्यमातून पुढचा Maharashtra हा एक चांगल्या प्रकारे सक्षमरित्या घडवायचा असेल तर त्याचं नातं या कुस्तीशी, त्याचं नातं या लाल मातीशी हे जोडलं गेलं पाहिजे. आणि त्याच्याकरता त्या सगळ्या मंडळींचा प्रयत्न हा आपल्या सर्वांचा असणं गरजेचं आहे. त्यामुळे दोन तारखेला जरी स्पर्धा संपल्या तरी प्रत्येक व्यक्ती या ठिकाणावरून या लाल मातीची एक वेगळी परंपरा आणि संस्कार घेऊन जाणार आहे. त्यामुळे फक्त स्पर्धा नाही तर हे इथून अनेक चांगले विचार या मातीतनं आपल्या अहिल्यानगरमध्ये संपूर्ण आपल्याला घेऊन जायचे आणि ते कुस्ती क्षेत्र सातत्याने आपल्याला सुरू ठेवायचं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या दोन तारखेपर्यंत आपण वेळ द्यावा. अनेक मल्ल या ठिकाणी आणले, त्यांचं देखील आमच्या या अहिल्यानगर शहराच्या वतीनं, आमच्या सर्व उपस्थितांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वच खेळाडूंना या स्पर्धेकरता मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. ज्यांचे नावं घेतलेली असतील त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण थोडासा उशीर झाला. ही सगळे मंडळी आले आहेत, बरेच मोठे मोठे मंडळी, जे माझा नाव उल्लेख माझा राहिला असेल तर मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आमचे महानगरपालिकेचे सभागृह नेते विनीत भाऊ बारबुदे यांचा वाढदिवस आहे, त्यांना मनपूर्वक आपल्या सर्व अहिल्यानगरवासियांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं आहे.